आपण बघतोय उरण खारकोपर रेल्वे मार्ग आहे तो कसा आहे. उरण नेरूळ उरण रेल्वे मार्गावर उरण खारकोपर हा एक दुसरा टप्पा आहे, ज्याच्यामध्ये आता म्हणजे आपण जर बघितलं तर सी एस एम टी ते उरण असं थेट आता लोकांना प्रवास करता येणार आहे. उरण खारकोपर रेल्वे मार्ग जो आहे तो चौदा पूर्णांक सहा किलोमीटर अशा लांबीचा हा सगळा रेल्वे मार्ग आहे. पंचवीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर उरण खारकोपर रेल्वे मार्ग सुरू होत आहे. सुनील काळे देखील आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. सुनील, आपण बघतोय एकूणच डेव्हलपमेंट आता नवी मुंबईमध्ये, नवी मुंबई आता फक्त बेलापूर आणि खारघर इथपर्यंत ते सीमित राहिलेलं नाही आहे. आता उरण असेल, खारकोपर असेल किंवा अगदी खोपोलीपर्यंत ही सगळी डेव्हलपमेंट होतीये. रेल्वे मार्ग सुद्धा आता खारकोपरपर्यंत, उरण ते खारकोपर असा जोडला जातोय. नवीन सगळी डेव्हलपमेंट या ठिकाणी बघायला मिळते आणि आता काही वेळातच नवी मुंबईमध्ये पंतप्रधान narendra modi सुद्धा येत आहेत. काय अपडेट्स?
निश्चितच दहा ते पंधरा मिनिटांमध्ये narendra modi जे आहे ते I N S Shikra या नेव्हीच्या हेलिपॅडवरती दाखल होतील आणि त्या ठिकाणावरून कुलाब्यामधून ते एक्सप्रेस वे मार्गे सी लिंक जो आहे नवीन अटल सेतू बनवण्यात आलेला आहे त्या मार्गे ते जाणार आहेत. मी त्याच भागामध्ये आहे आणि I N S शिक्राला काही वेळात त्यांचं लँडिंग होणार आहे. आपण बघितलं तर हा जो मार्ग आहे अटल सेतू जवळपास बावीस किलोमीटरचा मार्ग आहे आणि हा पूर्ण प्रवास जो आहे तो पंतप्रधान narendra modi करणार आहेत. त्यांच्याच हस्ते या मार्गाचं भूमिपूजन झालं होतं आणि त्यानंतर पूर्ण जो मार्ग आहे त्या मार्गानंतर चिर्ले गावामध्ये ज्या ठिकाणी एंडिंग पॉईंट आहे त्या ठिकाणाहून ते कार्यक्रमस्थळी रवाना होतील आणि त्या ठिकाणी वेगवेगळं नियोजन आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांची सुद्धा सभा होणार आहे. पण आत्ता जे आहे नाशिकवरून जवळपास एका तासामध्ये किमान ते येणार होते आणि साधारण तीन वीसच्या दरम्यान ते मुंबईमध्ये दाखल होतील आणि त्यानंतर या फ्रीवे मार्गे ते नवी मुंबईकडे रवाना होतील.
निश्चित या फ्रीवे मार्गे ते नवी मुंबईकडे रवाना होतील. पण सुनील, आपण बघतोय हा जो अटल सेतू आहे, हा जो सागरी मार्ग आहे, ज्या सागरी मार्गाचा तू आत्ता उल्लेख केलेला आहेस, हा सागरी मार्ग एक वैशिष्ट्यपूर्ण मार्ग म्हणून बघितला जातोय. म्हणजे भारतातला हा सगळ्यात मोठा सागरी मार्ग म्हणून याच्याकडे बघितलं जाणार आहे. त्याचप्रमाणे आपण बघतोय की जगामधला सुद्धा बारा असे सागरी मार्ग आहेत जगामध्ये की जे सगळ्यात मोठ्या लांबीचे आहेत, त्याच्यामध्ये हा सागरी मार्ग आता बारावा म्हणून गणला जाणार आहे. आणि त्याचबरोबर या सागरी मार्गाच्या बांधकामाला घेऊन सुद्धा अनेक वैशिष्ट्ये सांगितली जात आहेत. काय सांगशील?
हा जो सागरी मार्ग आहे हा जवळपास बावीस किलोमीटरचा आहे, ज्यामध्ये पाच किलोमीटरचा जे मार्ग आहे तो जमिनीवरचा आहे आणि उरलेला जो मार्ग आहे तो समुद्राचा आहे आणि देशातला सर्वात मोठा हा सागरी सेतू असणार आहे, त्याला अटल सेतू असं नाव दिलं जाणार आहे. आणि ज्यामुळे आपण बघितलं तर महामुंबईची जी कल्पना आहे, किमान मुंबईतून कुलाब्यावरून निघालेला माणूस किमान वीस मिनिटांमध्ये नवी मुंबई आणि रायगड या भागामध्ये पोहोचू शकतो, अशा पद्धतीने या मार्गाची रचना आहे. जवळपास एकवीस हजार कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट जो आहे तो त्याच्यासाठी खर्च झालेला आहे आणि त्यामुळे आज ज्यावेळेस याचं
अगदी सुनील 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 आताची अपडेट अशी येते की पंतप्रधान narendra modi हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि मुंबईकडनं ते आता नवी मुंबईकडे येतील. कसा त्यांचा प्रवास असेल? ते मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. सुनील,
मुंबईमधल्या I N S Shikra या ठिकाणी ते दाखल झालेले आहेत आणि तिथूनच बाय रोड जे आहे अवघ्या तीन ते चार किलोमीटरमध्ये फ्रीवे जो आहे तो सुरू होतो. त्या ठिकाणी होऊन ते पूर्ण जो फ्रीवेचा ब्रिज आहे तो चढून त्याच्या बाजूलाच जो अटल सेतू आहे त्याचा मार्ग आहे, त्या ठिकाणाहून ते नवी मुंबईकडे रवाना होतील. I N S Shikra हे नौदलाचं जे वाहन तळ आहे त्या ठिकाणाहून त्यांचा हेलिपॅड जे आहे ते लँड होणार आहेत आणि तिथून ते कुलाब्यातून I N S शिक्राच्या मार्गे फ्रीवे मार्गे ते नवी मुंबईकडे रवाना होतील आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये ते आता जे अटल सेतू आहे त्याचं उद्घाटन जे आहे त्यांच्या मार्फत केलं जाणार आहे.
निश्चित I N S Shikra इथं नवी मुंबईच्या इथे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सुनील तू म्हणतोयस तसं आगमन झालेलं आहे आणि आता हा जो अटल सेतू आहे याचा लोकार्पण होणार आहे. लोकार्पण होणार आहे म्हणजे जो हा सगळा मोठ्या लांबीचा जो अटल सेतू आहे, जो सी लिंक आहे, यावरनं मोदींचा ताफा जाणार आहे का? कसं असणार आहे लोकार्पणाचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम? सुनील,
लोकार्पणाचा कार्यक्रम मी सांगतो तुम्हाला कसं आहे की एक्सप्रेस वे जो मुंबईवरून चेंबूर मार्गे दुसरीकडे जात असतो, एक्सप्रेस वेच्या लावी लागल्यानंतर दोन किलोमीटरवरती हा अटल सेतू जो आहे त्याला एक मार्गिका देण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणाहून अटल सेतूवरून हा मार्ग पुढे जाणार आहे. त्यातल्या त्यात अटल सेतूच्या मध्ये दोन किलोमीटर अंतरावरती ज्या ठिकाणी एक छोट्या खानी कार्यक्रम होणार आहे, ज्या ठिकाणी औपचारिकरित्या या अटल सेतूचं उद्घाटन केलं जाईल आणि त्याचबरोबर पूर्ण जो अटल सेतू आहे जवळपास बावीस किलोमीटरचा आहे, त्या ठिकाणी स्वतः narendra modi मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर ते दोन्ही उपमुख्यमंत्री ते प्रवास करणार आहेत. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तब्बल दोन वेळा जो आहे अटल सेतूचा दौरा केला होता, तिथे पाणी मारून सगळं स्वच्छता केली होती, त्याचबरोबर तिथल्या कामांची सुद्धा पाहणी केली होती. हा पूर्ण अटल सेतू जो आहे तो जवळपास बावीस किलोमीटरचा आहे, जेणेकरून शिवडीवरून न्हावाशेवाला जायला आता जो रस्त्याचा वेगळा मार्ग होता तो आता जो समुद्रातून जाणार आहे आणि त्यामुळे जवळपास दीड ते दोन तासाचं अंतर जे आहे ते वाचणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी सुविधा होणार आहेत. रायगड, नवी मुंबई, त्याचबरोबर पुणे असेल किंवा कोकणाकडे जाणारा जो मार्ग असेल त्या ठिकाणी हा अटल सेतू तिकडे जाणाऱ्या लोकांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आणि जी माहिती मिळते अटल सेतू आज पंतप्रधान narendra modi यांनी उद्घाटन केल्यानंतर लगेच सर्वसामान्यांसाठी खुला होणार आहे.
निश्चित निश्चित सुनील, आता लगेच उद्घाटनानंतर सर्वसामान्यांच्या सेवेमध्ये हा अटल सेतू हा येणार आहे.
पुढचे दोन दिवस तो खुला.
त्यामुळे निश्चितच आपण बघतोय की मुंबईमध्ये येणार आहे आणि मुंबईतून बाहेर जाणाऱ्या लोकांसाठी याचा खूप मोठा फायदा होणार आहे. धन्यवाद सुनील काळे, धन्यवाद विनय म्हात्रे, आपण दिलेल्या आहे या सगळ्या सविस्तर.